नमस्कार. आता अर्जुनला तर अथर्व विचारे सापडलेला आहे. अथर्व विचारेने अर्जुनला सगळी खरी खरी माहिती सांगितलेली असते आणि तो आता कोर्टात साक्ष द्यायला देखील तयार झालेला असतो. आता कोर्टाची सुनावणी असते आणि सर्वजण आलेले असतात. महिपत आणि साक्षी मोठ्या माजात असतात. त्यांना असं वाटतं की आता साक्षी ही निर्दोष सुटणार म्हणून ते दोघंही खूप खुश असतात. आता ऐनवेळी अर्जुन हा अथर्व विचारेला कोर्टात घेऊन येतो आणि त्यांना बघून महिपत आणि साक्षीला मोठा धक्काच बसतो. आता केसला नवीन वेगळंच वळण मिळतं. आता जोशी वकील देखील घाबरलेला असतो, कारण तो अर्जुन त्याला म्हणालेला असतो, जर तू माझ्या बाजूने नाही काही बोललास तर मी तुझी सनद रद्द करेन. आता सनद जाणार म्हणून जोशी वकील घाबरलेला असतो. तो साक्षीला सुलट सुलट प्रश्न विचारत असतो. महिपत आणि साक्षीला काही समजत नाही की जोशा असं का करतोय. तर आता इकडे अथर्व विचारे हा साक्ष द्यायला येतो. अर्जुन आणि जोशी वकील त्याला उलट सुलट प्रश्न विचारतात आणि शेवटी तो सत्य सगळं कोर्टाला सांगतो. आता महिपत आणि साक्षीचं सत्य जज साहेबांना समजलेलं असतं. आता मधुभाऊ, सायली सर्वच जण तिथे असतात आणि ते साक्षी आणि महिपतकडे बघत असतात. साक्षी आणि महिपत खूपच घाबरलेले असतात. आता अथर्व विचारेची साक्ष ऐकून आता केसला वेगळंच वळण मिळालेलं आहे. जज साहेब पुढची तारीख देतात. सर्वजण कोर्टाबाहेर येतात. आता महिपत हा अथर्व विचारेवर धावून जातो. आता महिपतच्या विरोधात साक्ष दिल्यामुळे अथर्वला महिपत आता मारणार असतो. तोच अर्जुन पुढे जातो आणि महिपतचा हात चांगला पिरगळतो आणि त्याच्या सणसणीत थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली अथर्व विचारेवर हात उचलायची? आधीच अथर्व विचारे हा साक्षीचा खोटा भाऊ सांगून तू तुझ्याच बायकोच्या अब्रूचे धिंडवडे काढलेस कोर्टात, लाज नाही वाटत तुला? तेव्हा लगेच महिपत बोलतो, तू माझ्या फॅमिली मॅटरमध्ये बोलायचं नाही, तुझा काय संबंध आहे? तेव्हा अर्जुन म्हणतो, अरे तू तुझा फॅमिली मॅटर भर कोर्टात आणलास, मग एकदा विषय कोर्टात आला की ती बोलण्याची मला पूर्ण परमिशन आहे, त्यामुळे तू मला ती अडवू शकत नाही, मी काय बोलायचं आणि काही नाही जास्त. त्यानंतर इथे साक्षी म्हणते, हा अथर्व विचारे तुला सापडला कुठे रे? तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, अगं तुझा तो खोटा भाऊ, या माणसाचे आधार कार्ड, पॅन कार्ड हे सगळे तुम्ही कोर्टात सादर केलेत, मला भेटणार नाही असं वाटलं का? तेव्हा लगेच आता महिपत आणि साक्षी जोशीकडे बघतात. जोशा खाली मान घालून उभा असतो. जोशा हा हादरलेला असतो. तेव्हा अर्जुन म्हणतो, इथून पुढे कोणता पुरावा सादर कराल ना तो जिवंत पुरावा असला पाहिजे, असा मेलेला किंवा अस्तित्वातच नसलेला कुणीही उभा करू नका. तेव्हा लगेच महिपत म्हणतो, ते तू मला शिकवू नकोस. आता मधुभाऊ म्हणतात, तू का आम्हाला शिकवणार रे? तुझ्या मुलीला आता खडी फोडायला जावं लागणार आहे हे नक्की, माझा जावई मला नक्की सोडवणार. तेव्हा लगेच महिपत म्हणतो, बघूया ना बघूया तुझा जावई तुला काय सोडवतो. अरे तू आता म्हातारा झाला आहेस, तुला निर्दोष सुटून काय फायदा आहे? अरे माझी मुलगी अजून तरुण आहे, तिने आता बाहेर राहून तिचं लग्न वगैरे झालं पाहिजे, ती संसार तरी करेल. तू काय करणार आहेस? झाले तुझे दिवस भरत आले, आता उरलेले दिवस तू जेलमध्ये काढ. ते ऐकून सायलीला राग येतो. सायली लगेच महिपतचं थोबाड फोडते आणि म्हणते, तुमची हिंमत कशी झाली मधुभाऊंना असं म्हणायची? तेव्हा आता साक्षीला राग येतो. साक्षी सायलीवर हात उचलणार तोच अर्जुन तिचा हात पकडतो आणि चांगलाच पिरगळून ठेवतो. आता कोर्टात अर्जुनने चांगलाच धमाका केलेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.